नमस्कार, परिपूर्ण गृहिणीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चकली तेलकट होऊ नये आणि ती छान खुसखुशीत होण्यासाठी अचूक प्रमाणामध्ये इथे आपण एक किलो चकली भाजणी पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चार वाटी इथे मी तांदूळ घेतले आहे, तर त्याच्या निम्म्याच्या थोडंसं कमी म्हणजेच दीड वाटी इथे हरभऱ्याची डाळ घेतली आहे. दीड वाटी हरभरा डाळीच्या निम्म इथे मी पाऊण वाटी पिवळी मूग डाळ घेतली आहे, पाऊण वाटी डाळवे, त्यानंतर अर्धी वाटी उडीद डाळ, एक वाटी पोहे, पाऊण वाटी साबुदाणा, पाव वाटी धने आणि दोन चमचे जिरे. यातील तांदूळ आणि डाळ आपण हे बाजूला करून घेऊ आणि हे बाकीचे साहित्य वेगळे करून घेऊ. याला सोडून बाकीचे जे साहित्य आहेत ते आपल्याला कोरडेच भाजून घ्यायचे आहेत. आणि हे जे तांदूळ डाळी आहेत याला आपण स्वच्छ धुवून ते निथरून आपण कपड्यावर एखाद्या सुकवून घेणार आहोत. या दोन्ही डाळी एकसारख्या असल्यामुळे हे मी मिक्स करून घेते आणि मग आपण भिजवून घेणार आहोत. डाळ आणि तांदूळ मी स्वच्छ धुवून ते निथरायला ठेवले आहे. तर आपण असंच हे दहा ते पंधरा मिनिट निथरण्यासाठी ठेवणार आहोत. हे पहा, सर्व यातील पाणी आता निथरलेलं आहे. एखाद्या सुती कपड्यावर आपण हे टाकून पसरवून घेऊ. पातळ असा याचा थर द्यायचा आहे, म्हणजे ते छान सुकेल. पातळ असा आपण थर दिलेला आहे. राहिलेले दोन्ही डाळी पण आपण अशाच पद्धतीने कपड्यावर टाकून सुकवून घेणार आहोत. दोन तासासाठी फॅन खाली आपण हे छान असं सुकवून घेणार आहोत किंवा रात्रभर देखील तुम्ही फॅन खाली ठेवून सुकवून घेऊ शकता. दोन तासानंतर तांदूळ छान हे पहा सुकलेलं आहे. आपण हे कढईमध्ये काढून घेऊ. बारीक गॅसवर हे तांदूळ आपण सतत ढवळत भाजून घेणार आहोत. यातला जो ओलसरपणा आहे तो यातला निघून गेला पाहिजे. मंद आचेवर तांदूळ भाजण्यासाठी आपल्याला एक सात ते आठ मिनिट तरी लागतात. हे तांदूळ आपण धुवून कोरडे करून मग आपण हे भाजल्यानंतर त्यामुळे तेलकट तर होतच नाही आणि छान खुसखुशीत होतात. हे पहा, आता भाजून झालेलं आहे. आपण हे कपड्यावर काढून घेऊ. डिशवर काढलं तर ते डिशला चिकटतं. खाली इथे मी डिश घेतली आहे.
कपड्यालाही चिकटणार नाही. अशाच पद्धतीने आपण डाळी देखील भाजून घेणार आहोत. तर ही हरभऱ्याची डाळ आहे. ही डाळ देखील आपण बारीक गॅसवरच भाजून घेणार आहोत. खमंग वास येईपर्यंत भाजून घेणार आहोत. ह्या डाळीतला जो ओलसरपणा आहे तो पूर्णपणे निघून गेला पाहिजे. अशा पद्धतीने आपण हे भाजायचं आहे. ह्या डाळीला भाजायला आपल्याला एक पाच सहा मिनिट तरी लागतात. डाळ भाजल्यानंतर आता छान असा खमंग वास येत आहे. डाळ आता भाजून झालेली आहे. आपण काढून घेऊ. दुसऱ्या एका कपड्यावर आपण हे काढून घेऊ, म्हणजे हे लवकर थंड होईल. आता आपण मूग डाळ आणि उडीद डाळ हे दोन्ही एकत्र भाजून घेणार आहोत. दोन्ही आकाराने सारखेच असल्यामुळे एकदाच आपण हे भाजून घेऊ. सतत ढवळत बारीक गॅसवरच ही डाळ देखील आपण भाजून घेणार आहोत. याला अजिबात डाग पडू द्यायचा नाही. सतत ढवळल्यामुळे अजिबात डाग पडणार देखील नाही. छान खमंग वास येत आहे आणि ही डे ही डाळ देखील आपली छान खमंग वास येत आहे आणि ही डाळ देखील भाजून झालेली आहे. आपण ही काढून घेऊ. दुसऱ्या एका ताटामध्ये आपण ही डाळ काढून घेऊ. हे डाळ आणि तांदूळ आपण फक्त थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण हे सर्व मिक्स करणार आहोत. आता आपण साबुदाणा भाजून घेऊ. हा साबुदाणा जास्त वेळ न भाजता अगदी आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. थोडंसं गरम होईपर्यंत मिनिटभर साबुदाणा भाजून घेतले आहे, आपण काढून घेऊ. अशाच पद्धतीने पोहे देखील थोडंसं आपण भाजून घेऊ. अगदी हे देखील थोडंसं गरम होईपर्यंतच पोहे भाजून घेणार आहोत. पोहे छान भाजून झालेले आहेत. हे देखील साबुदाण्यावर काढून घेऊ. धने देखील आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. धने कच्चे नाही घालायचे. धने भाजल्यामुळे त्याला छान खमंगपणा येतो.
हे पहा, छान खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. हे देखील काढून घेऊ. सर्व जिन्नस मी एकत्र करून घेतले आहे. तांदळावर सर्व भाजलेले जिन्नस काढून घेतले आहे. यामध्ये आता हे डाळवे राहिलेले होते. डाळवे भाजलेलेच असतात, त्यामुळे ते न भाजता असेच टाकायचे आहे. आणि दोन चमचे जिरे हे देखील असेच टाकायचं आहे. आणि शेवटी छान असं हे एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व एकत्र मी हे मिक्स करून घेतले आहे आणि गिरणीमधून आपण आता हे दळून आणायचं आहे.